नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या प्रशिक्षणामध्ये जेवढे काही प्रशिक्षणार्थी जुडलेले आहेत त्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना 1 ऑगस्ट रोजी सांगलीला तुकाराम बाबा आमरण उपोषण करणार आहेत. या उपोषणाला जास्तीत जास्त संख्येने प्रशिक्षणार्थ्यांना उपस्थित राहणं अत्यंत आवश्यक आहे, कारण प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ जो वाढून भेटलेला आहे 5 महिने, तो आता संपायला आलेला आहे आणि हे संपायच्या आधी आपल्याला शासनाने काहीतरी नवीन निर्णय द्यायला पाहिजे, या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ वाढला पाहिजे. या हेतून तुकाराम बाबा सांगली येथे 1 ऑगस्ट पासून आमरण उपोषण करताय. तर 1 ऑगस्टला जास्तीत जास्त संख्येने जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत तुमच्या हक्काच्या लढ्यासाठी तुकाराम बाबांना नक्की सहकार्य करा. ज्याही प्रशिक्षणार्थ्यांचं तुमचा जे मानधन रखडलेलं आहे त्या मानधनाचा प्रश्न आहे तर तो नक्की सुटणार आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांना मानधनाविषयी समस्या आहे तर तुमचं मी गॅरंटी देतो 100% तुमचं मानधन जमा होणार आहे. फक्त ते लेट होईल पण तुमचा मानधन कुठेही जाणार नाही. शासनाच्या जेवढ्या काही योजना असतील, जेवढं काय आहे, शासन आपला पैसा कुठेही नेत नाही. तुम्हाला तुमचे हक्काचे पैसे तुम्हाला भेटतील, फक्त त्याला थोडा वेळ लागणार आहे. जे 5 महिन्याचे जे मानधन आहे, तुम्ही 5 महिने जे रुजू झालेलं आहे त्या मानधनाला कौशल्य विकास विभाग टाकायला अजून सुरुवात केलेली नाही आहे. मागील जे 6 महिन्याचे मानधन आहेत ते सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना त्यांना भेटले आहेत. पण आता तुमची जी रिजॉइनिंग झालेली आहे तर ते आधार, बऱ्याचशा लोकांचे आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस बाकी आहेत. तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या विभागातील 2 विद्यार्थी, 3, 4, 5 विद्यार्थी जरी राहिले तरी ते कौशल्य विकास विभाग अजून ज्या 5 महिन्याचा वाढीव कार्यकाळ भेटला आहे त्याचं मानधन अजून सुरू केलेलं नाहीये, त्यामुळे त्या मानधनाला वेळ लागेल. पण आता तुमचा कार्यकाळ संपायला आलेला आहे, तुमचं मानधन कुठेही जात नाही आहे, ते लेट होईल पण सगळ्यांना भेटेल. पण आता विषय आहे की जो 5 महिने कार्यकाळ वाढून भेटला तर तो संपल्यानंतर तुम्हाला काय परत बेरोजगार होणार, तर ही समस्या येऊ नये त्यासाठी सगळ्यांनी ज्याप्रमाणे मुंबईला आझाद मैदानावर तुकाराम बाबांना सहकार्य केलं मोठ्या संख्येनं, तशाच प्रमाणे आता पुन्हा एकदा 1 ऑगस्ट रोजी सांगली येथे आमरण उपोषणाला पण मोठ्या संख्येने सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी सहभागी व्हा, जेणेकरून सरकार तुमच्याकडून नक्की निर्णय देतील. सरकारला सुद्धा या जे बेरोजगार झालेले मुलं आहेत यांचा न्याय द्यायलाच पाहिजे. त्यासाठी तुकाराम बाबा अहोरात्र झटत आहेत आणि त्यांच्यासोबत बाकीचे लोक सुद्धा आहेत. तर त्यामुळे जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना नक्कीच तुकाराम बाबाशी उभे राहा, नक्कीच तुम्हाला यश भेटेल. धन्यवाद.